अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन दिवसापूर्वी एका सीबीएस न्यूज नावाच्या अमेरिकन मीडिया एजन्सीला एक मुलाखत दिली आणि दुसऱ्या दिवशी ही मुलाखत त्या न्यूज मीडिया एजन्सीनं म्हणजे सीबीएस न्यूजनं प्रसिद्ध देखील केली. ही एक साठ मिनिटांची एक व्हिडिओ इंटरव्ह्यू होता. यामध्ये डोनाल्ड ट्रम्प जगभरातल्या अनेक गोष्टींच्या बद्दल बोललेत. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा साठ मिनिटांचा व्हिडिओ जाहीर झाला तेव्हा डोनाल्ड ट्रम्प नाराज झाले. ते त्या मीडिया एजन्सीला म्हणाले की मी त्र्याहत्तर मिनिटांची मुलाखत दिली होती, तुम्ही साठच मिनिटांचा व्हिडिओ का जाहीर केला? त्यावेळेला त्या मीडिया एजन्सीने सांगितलं की आम्ही त्यातला काही भाग एडिटिंग करून काढला आणि उरलेला भाग त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्यावर डोनाल्ड ट्रम्प नाराज झाले आणि त्यांनी त्र्याहत्तर मिनिटाचा फुल व्हिडिओ टाकला. आता हा विषय आपल्यासाठी का महत्वाचा आहे, तर हा दोन गोष्टींसाठी आपल्यासाठी महत्वाचा आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे पाकिस्तान सध्या काय करतोय हे या डोनाल्ड ट्रम्प यांच्या मुलाखतीतून उघड झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेतला मीडिया आणि अमेरिकेतले अनेक लोक कशा पद्धतीनं पाकिस्तानला पाठीशी घालतात आणि अगदी डोनाल्ड ट्रम्प यांचा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा इंटरव्ह्यू देखील कशा पद्धतीनं सिस्टमॅटिक कट केला जातो, त्यातून पाकिस्तानला कसं वगळलं जातं हे देखील या इंटरव्ह्यूतून आपल्याला कळेल. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी जो त्र्याहत्तर मिनिटांचा व्हिडिओ प्रसिद्ध केलाय त्याच्या आधारावरती आपण आजचा व्हिडिओ करतोय आणि ज्यामुळं एक मोठी चर्चा सध्या इंटरनॅशनली चालू झालेली आहे, ती म्हणजे पाकिस्तानच्या न्यूक्लिअर टेस्ट बाबतची. नक्की काय काय घडलंय आणि ट्रम्प यांनी काय सांगितलंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. CBS न्यूजच्या नोरा ओडोनेल यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची ही मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीत डोनाल्ड ट्रम्प यांना या नोरा विचारतात की अमेरिका आत्ता तुम्ही असं म्हणताय की न्यूक्लिअर टेस्ट करणार आहे, म्हणजे आण्विक चाचणी करणार आहे, पण असं करायचं कारण काय? जगातले कुठलेही देश अशा पद्धतीच्या न्यूक्लिअर चाचणी करत नाहीत. त्यावर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की जगातले अनेक देश अशा पद्धतीच्या न्यूक्लिअर टेस्ट आत्ता देखील करतायत, पण त्या आपल्याला माहिती होऊन दिल्या जात नाहीत. त्यावर नोरा म्हणाल्या की अशा प्रकारच्या न्यूक्लिअर टेस्ट आता फक्त नॉर्थ कोरिया करतोय. पण त्यावर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की फक्त नॉर्थ कोरिया करत नाही, तर रशिया सध्या न्यूक्लिअर टेस्ट करतोय, चीन न्यूक्लिअर टेस्ट करतोय आणि पाकिस्तान देखील न्यूक्लिअर टेस्ट करतोय. यावर नोरा यांची प्रतिक्रिया होती की पण त्या एवढ्या मोठ्या प्रकारच्या लार्ज स्केलवरच्या न्यूक्लिअर टेस्ट आहेत काय? तर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले होय, आपल्याकडं ओपन मीडिया आहे, आपल्याकडं मीडियाला उत्तरं द्यावी लागतात. अशा पद्धतीचा कुठलाही मीडिया रशियामध्ये, चीनमध्ये, पाकिस्तानसारख्या देशामध्ये नाही, त्यामुळे तिथल्या सरकारला काही उत्तर द्यावी लागत नाही, त्या काही ओपन सोसायटी नाहीत. त्यामुळं हे देश अशा पद्धतीच्या न्यूक्लिअर टेस्ट करत आहेत आणि त्यामुळं अमेरिकेला देखील यासाठी तयार राहिलं पाहिजे आणि म्हणून अमेरिका आता न्यूक्लिअर टेस्ट करणार आहे. आता इथं जी सीबीएस न्यूजनं मी म्हटलं, सीबीएस न्यूजनं जो व्हिडिओ जाहीर केला आहे, प्रसिद्ध केला आहे, त्यामध्ये बरोबर पाकिस्तान हा शब्द गाळलेला आहे.
चीनचा, रशियाचा आणि नॉर्थ कोरियाचा उल्लेख डोनाल्ड ट्रम्प यांच्या तोंडात आहे, पण पाकिस्तानचा उल्लेख मात्र नाही. हा आहे अमेरिकन मीडियाचा ढोंगीपणा आणि अमेरिकन मीडिया कशा पद्धतीनं पाकिस्तानला पाठीशी घालायचं काम करतोय. कारण हा डोनाल्ड ट्रम्प यांचा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा इंटरव्ह्यू होता. या इंटरव्ह्यूमध्ये ते जे काही बोलतील त्यामुळं जगातल्या प्रत्येक देशाला एक मेसेज जाणार होता, पण तरी देखील त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा इंटरव्ह्यू कापायचा प्रयत्न केला, त्यांचे शब्द कापायचा प्रयत्न केला आणि अखेर डोनाल्ड ट्रम्प यांनी तो उघडा पाडला. त्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांचे खरं तर इतर आभारच मानले पाहिजेत, कारण त्यांनी जे खरं आहे ते सांगितलं. आता दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तान मग अशा प्रकारच्या न्यूक्लिअर टेस्ट सध्या करतोय काय? तर होय, पाकिस्तान सध्या न्यूक्लिअर टेस्ट करतोय, कारण अशा पद्धतीची ही बातमी डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेली आहे आणि डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे सी I A report करत असते. सी I A ही अमेरिकेची गुप्तचर संस्था आहे आणि सी I एला जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्याची खबरबात असते. पाकिस्तानमध्ये तर सी I एचं प्रचंड मोठं नेटवर्क आहे. सी I एचे अनेक एजंट्स पाकिस्तानमध्ये असतात. असं म्हणतात की पाकिस्तानचे न्यूक्लिअर वॉरहेड सुद्धा कधी कधी सी I एच्या किंवा अमेरिकेच्याच ताब्यात असतात. या गोष्टीमध्ये अतिशयोक्ती जरी असली तरी सी I एला सगळ्या गोष्टींची माहिती असते. त्यामुळं सी I एच्या आधारानंच डोनाल्ड ट्रम्प यांनी हे वाक्य बोललं असावं आणि त्यांनी फक्त अमेरिकेनं अशा प्रकारच्या चाचण्या का कराव्यात हे सांगण्यासाठी जस्टिफिकेशन म्हणून त्याचा वापर केला. आणि म्हणून पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये जेव्हा ऑपरेशन सिंदूर चालू होतं त्या काळामध्ये देखील जर तुम्ही बघितलं तर अशा काही बातम्या आल्या होत्या की कराचीच्या पश्चिमेला पाकिस्तानच्या वेस्ट पाकिस्तानमधल्या काही भागामध्ये काही छोटेसे भूकंपाचे धक्के जाणवले होते. या भूकंपाच्या धक्क्यांचा अर्थ काय होता, तर यावेळी जमिनीच्या खाली न्यूक्लिअर टेस्ट केल्या गेल्या होत्या असं सध्या बोललं जातंय. कारण अशा प्रकारच्या जमिनीच्या खाली केल्या जाणाऱ्या न्यूक्लिअर टेस्टबद्दल स्वतः डोनाल्ड ट्रम्प याच इंटरव्ह्यूमध्ये बोललेले आहेत. त्यामुळं पाकिस्तान आणि भारत यांच्या युद्धाच्या दरम्यान अमेरिका एवढ्या सिरियसली का पडली आणि डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं का म्हणतायत की मी भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध थांबवलं, अन्यथा लाखो लोकांचा जीव गेला असता, हे त्यांचं म्हणण्याचं कारण हेच आहे की पाकिस्तान यावेळी न्यूक्लिअर टेस्ट करत होता, पाकिस्तान डेस्परेट झालेला होता. पाकिस्तानला हे लक्षात आलेलं होतं की भारताबरोबर तो ज्या पद्धतीनं हे ट्रेडिशनल वॉरफेअर चालू होतं, ड्रोन्स, मिसाईल्स या पद्धतीनं युद्ध जिंकू शकत नाही. त्यामुळं पाकिस्ताननं अशा प्रकारच्या न्यूक्लिअर टेस्ट करायला सुरुवात केली होती. त्यामुळं पाकिस्ताननं एक प्रकारे अशा न्यूक्लिअर टेस्ट करून अमेरिकेवर दबाव आणला आणि अमेरिकेला जर सांगितलं की तुम्ही जर हे युद्ध थांबवलं नाही, हे युद्ध आम्हाला जसं पाहिजे तसं थांबवलं नाही, तर आम्ही काहीतरी अशा पद्धतीची गोष्ट करू ज्यामुळे नंतर सगळ्या जगालाच त्यामध्ये अडकावं लागेल. थोडक्यात पाकिस्तान भारताविरुद्ध न्यूक्लिअर वेपन्स वापरायच्या विचारात होता असं या एकूण घटनाक्रमावरून लक्षात येतंय. आणि म्हणूनच मग डोनाल्ड ट्रम्प यांनी आणि अमेरिकेच्या एकूण प्रशासनानं या युद्धामध्ये आपलं लक्ष घातलं आणि ते या युद्धामध्ये उतरले आणि त्यांनी एक प्रकारे हे युद्ध थांबवलं असा क्लेम अमेरिका करते. पण अर्थात अशा प्रकारची युद्ध थांबवण्याची सूचना किंवा विनंती ही पाकिस्ताननं केलेली होती, भारतानं केलेली नव्हती असं भारतानं अनेक वेळा सांगितलंय. पण तरीही अमेरिकेचं असं म्हणणं आहे की हे युद्ध मी थांबवलं आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी लाखो लोकांचा जीव वाचवला, कारण त्यांना हे माहिती होतं की पाकिस्तान न्यूक्लिअर टेस्ट करतोय आणि त्यांचा वापर केला जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टींचा अर्थ जे जे काही डोनाल्ड ट्रम्प मागच्या कितीतरी दिवसात बोलत होते त्याचा अर्थ आता लागायला लागला. आता इथं दुसरी एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे पाकिस्तान जर न्यूक्लिअर टेस्ट करत असेल तर भारतानं आता काय केलं पाहिजे? भारतानं देखील अशा प्रकारची न्यूक्लिअर टेस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वाजपेयी पंतप्रधान असताना केली होती. या गोष्टीला आता जवळजवळ सत्तावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे सत्तावीस वर्षांनी का होईना भारतानं पुन्हा एकदा न्यूक्लिअर टेस्ट केल्या पाहिजेत. न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी जी नव्यानं डेव्हलप झालेली आहे त्या टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. आणि आत्ता सध्या पाकिस्तानसारख्या एका राष्ट्राबरोबर डील करण्यासाठी जी काही टेक्नॉलॉजी असेल त्याच्यानुसार अपडेटेड राहिलं पाहिजे, अन्यथा ऐनवेळी भारताची फसगत होऊ शकते आणि भारत एका कचाट्यात सापडू शकतो. कारण पाकिस्तान एका ऑपरेशन सिंदूर सारख्या छोट्याशा लढाईमुळं हतबल झाला आणि न्यूक्लिअर टेस्ट करायला लागला तर भारतानं देखील ती तयारी आता ठेवली पाहिजे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी असं देखील म्हटलं की आता जगात एवढे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, अशा प्रकारची शस्त्र आहेत की हे जग एकशे पन्नास वेळा नष्ट केलं जाऊ शकतं. त्यामुळं अशा प्रकारचे न्यूक्लिअर वेपन्स कमी करण्यासाठी देखील आपण काम करायला पाहिजे. पण फक्त अशा प्रकारच्या कुठल्या तरी स्वप्नवादात अडकून राहण्यापेक्षा आता सध्या जगात दुसऱ्या राष्ट्राला फेस करण्यासाठी किंवा लढण्यासाठी जे गरजेचं आहे ते करावं लागेल आणि कदाचित त्यासाठीच भारताला तयार राहावं लागेल. जे काही डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं त्याबद्दल त्यांचे आपण आभारच मानले पाहिजेत, बाकी त्यांच्या भूमिका काही का असेनात. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आणि भारतानं आता आपल्या न्यूक्लिअर टेस्ट करायला पाहिजेत का, याबद्दल देखील तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.